पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे पोलीस आयुक्तालयात पोलिसांची झाडाझडती घेतली आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणात फडणवीस पत्रकार परिषद घेणार आहे. दरम्यान दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागानं सुद्धा पुण्यातील 2 पबवर कारवाई केली आहे. कोझी अँड ब्लॅक पबवर कारवाई करण्यात आली आहे. ही दोन्ही दृश्य आपण पाहू शकतो. एकीकडे फडणवीस पोलीस आयुक्तालयात दाखल झाले आणि त्या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्यांनी घेतलेली आहे. पोलिसांची सुद्धा झाडाझडती त्यांनी घेतली आहे. तर दुसरी दृश्य आपण पाहतोय ज्यामध्ये कोझी आणि ब्लॅक या पबवरती कारवाई करण्यात आलेली आहे. उत्पादन शुल्क विभागानं या ठिकाणी ही कारवाई केलेली आहे. अल्पवयीन मुलाला मद्य दिल्याप्रकरणी ही कारवाई आता करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, नेमकी कशी कारवाई पुढे या प्रकरणात केली जाते आहे, सविस्तर.
नक्कीच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुण्यातील कल्याणीनगर भाग
काही तांत्रिक कारणामुळे अक्षयचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र ही दोन्ही दृश्य या क्षणाची अतिशय महत्त्वाची दृश्य आहेत.
पुण्यामध्ये कल्याणीनगर भागात हिट अँड रनची घटना घडलेली होती. या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर पुणे पोलीस ॲक्शनमध्ये आलेले आहेत. मात्र त्यानंतर आता राज्याचं excise department, Pune excise department देखील ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. या घटनेतील, या प्रकरणातील जो अल्पवयीन आरोपी होता त्याने या कोझी जो कोझी पब आणि बार आहे, त्याचबरोबर ब्लॅक नावाचा जो पब आणि बार आहे त्या ठिकाणी मद्यप्राशन केलेलं होतं आणि असं सिद्ध झालेलं आहे, असं समोर आलेलं आहे. या पैकी या कोझी बारवरती कारवाई एक्साईज विभागाने सुरू केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो एक्साईज विभागाच्या वतीनं कोझी पब जो आहे, पब आणि बार, त्याला सील लावण्यात येत आहे. त्याचा सर्व व्यवहार किंवा दारूची विक्री, मद्याची विक्री बंद करण्यात येत आहे. एक्साईज विभागाचे अधिकारी आपण या ठिकाणी कारवाई करताना पाहू शकतोय. Cameraman Sumit Bhosale sir, Nitin Patankar, Saam TV news, Pune.
हा बार आणि ब्लॅक बार हे दोन्ही बार बंद करण्याचे आदेश झालेले आहेत, त्यानुसार ही कारवाई होत आहे.
सर, बार बंद करताय तात्पुरत्या स्वरूपाचा किंवा आता त्यांना सील लावलंय, ते कुठल्याच दारूच्या संबंधित व्यवहार त्यांना करता येणार
नाही, काही नाही करता येणार. कुठले दारूच्या संदर्भात यांना व्यवहार करता येणार नाहीत आणि हे पुढील आदेश होईपर्यंत हे बार बंद राहतील.